जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक ShivSena जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक ShivSena जिंदाबाद. धनुष्यबाण.
नवी Mumbai त शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढत असून आज उबाठा गटाला मोठा धक्का बसलाय. उबाठा गटातील तब्बल 10 पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ShivSena एकनाथ शिंदे गटमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा वाशी येथील ShivSena मध्यवर्ती कार्यालयात पार पडला. यावेळी शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा, बेलापूर विधानसभा ShivSena जिल्हाप्रमुख किशोर पाटकर, शहर प्रमुख विजय माने, माजी नगरसेवक रतन मांडवे तसेच अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात भगवा झेंडा हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांमध्ये ShivSena उपशहर प्रमुख, महिला विभाग संघटिका, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, ठाणे लोकसभा संघटक, शेकाप यांचा समावेश आहे. या प्रसंगी विजय नाहटा आणि किशोर पाटकर यांनी सांगितले की उबाठा गटातील या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणखी वाढली आहे. आगामी Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत या प्रवेशाचा नक्कीच फायदा होईल, असे ते म्हणाले.
आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये रोज शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होतो आहे. मग त्याच्यामध्ये माजी मंत्री असतील, माजी खासदार असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील आणि सबंध महाराष्ट्रामध्ये रोज शिंदे साहेबांकडे प्रवेशाची रीघ चालू आहे. नव्या Mumbai मध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल की नव्या Mumbai मध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 13-14 नगरसेवकांनी आपल्या शिंदे साहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कार्यकर्ते तर हजारो ज्यांनी प्रवेश केलेला आहे. काही दिवसापूर्वी शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष त्यांनीसुद्धा आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. आज सीवूडचे आमचे सहकारी कौस्तुभ मोरे जे उबाठामध्ये उपशहर प्रमुख आहेत, ते ॲडव्होकेट मोरे आणि त्यांचे सर्व सहकारी जे पदाधिकारी आहेत त्या भागामध्ये, त्या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की उबाठामध्ये एकही कार्यकर्ता या शहरामध्ये शिल्लक राहणार नाही. आता जे काही 2-4 राहिलेले आहेत ते देखील संपर्कामध्ये आहेत. त्यामुळं आज कौस्तुभ अतिशय सुशिक्षित आहे आणि बॅकग्राऊंड चांगली, काम चांगलं केलं, आम्ही अनेक वर्ष बरोबर काम केलेलं आहे. तो आल्यामुळं त्या भागामध्ये निश्चितपणानं शिवसेनेचं बळ वाढणार आहे, त्याचं मी स्वागत करतो. आणि आलेल्या कार्यकर्त्याची क्षमता बघून त्याला चांगलं पद देणं, त्याच्याकडून काम करून घेणं ही पद्धत आहे शिवसेनेमध्ये. शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवलेली की कार्यकर्त्यांना ताकद द्या. आजच त्याची उपशहर प्रमुख म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे आणि त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
रेडी आहात का?
आमची सगळ्या प्रकारे लढण्याची तयारी आहे आणि राजकारणामध्ये तुम्हाला माहिती कुठल्या दिवशी काय होईल याची माहिती नसते, म्हणून 111च्या 111 ठिकाणी तयारी ठेवणं गरजेचं असतं, नाहीतर 11th आवरला तुम्ही खूप अडचणीमध्ये येता. आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे आमचे, तुम्ही पाहिलं की आज या कार्यक्रमाला देखील आमचे जिल्हा प्रमुख उपस्थित आहे, आमचे शहर प्रमुख उपस्थित आहेत, आमचे सगळे उपजिल्हा प्रमुख उपस्थित आहे. आज देखील यांना इकडे येण्यासाठी विनंती किंवा प्रवृत्त करण्याचं काम संजय भोसले यांनी केलेलं आहे. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या युनिटी आमच्यामध्ये असल्यामुळं सगळे याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित.
ते आजही ठाम आहेत आपल्या वक्तव्यावर.
कसं आहे, लोकशाहीमध्ये काय बोलावं हा ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं, लक्षात घ्या. आपण कुठल्या पदावर बसलेलं आहे, काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे, ज्याचे त्याचे ठरवायचं. मी सल्ला नाही देऊ शकत काय बोला आणि काय बोलू नका, किंवा काय उचित आहे आणि काय अनुचित आहे सांगणं उचित नाही, जे ज्याचा त्याला निर्णय घ्यावा लागतो.
आणि काय विकासाचा अजेंडा?
मी तुम्हाला सांगितलं, आम्ही पूर्ण ताकदीनिशी रोजच्या रोज त्याच्यावर काम करत आहोत. शिंदे साहेबांचा आम्हाला 1000% सपोर्ट आहे. आमच्या छोट्या मोठ्या अडीअडचणी त्यांच्या कानावर जातात. प्रत्येक गोष्ट आता तुम्ही पाहतात, कंडोनियमचा निर्णय असो, रेग्युलरायझेशनच्या घराचा निर्णय असो, FSIचा निर्णय असो, UDCPRचा निर्णय असो, किंवा इथला टोल काढण्याचा विषय असो, वाशीचं नवीन ब्रिज तयार करण्याचा विषय असो, किंवा आता तुर्भ्यापासून खारघरपर्यंत जाणारा टनेल असो, तुमचा अटल सेतू असो, प्रचंड मोठी कामं या शिंदे साहेबांनी केलेली आहेत आणि ते सगळ्यांना माहिती आहे. लाडक्या बहिणींनाही माहिती आहे, शेतकऱ्यांनाही माहिती आहे, सिनियर सिटीजननाही माहिती आहे. त्याचा निश्चितपणानं फायदा शिवसेनेला होईल याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
बोललेच होते काय उबाठा गटामध्ये एकही माणूस शिल्लक राहणार नाही. त्याचप्रमाणे आज हे जे शेवटचे उरलेले कार्यकर्ते आहेत ते देखील प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा बेलापूर जो मतदारसंघ आहे तो अजून बळकट होत चाललेला आहे आणि याचा निश्चितच फायदा आम्हाला इलेक्शनमध्ये होणार आहे.
पक्षप्रवेश करताच एक
जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे, ताकद आली, काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे?
हो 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 त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. दोन्ही सुशिक्षित आहेत, दोन्ही चांगले कार्यकर्ते आहेत आणि लोकांची सदैव सेवा करणारे आहेत. अशी लोकं आम्हाला पाहिजेच असतात आणि शिंदे साहेबांवरती भरोसा ठेवून आज त्यांनी प्रवेश केलेला आहे, तर निश्चित आम्हाला याचा आनंद होत आहे.
जर आम्ही ShivSena शिंदे पक्षात जो प्रवेश घेतलेला आहे शिवसेनेमध्ये, त्याचं कारण एकच आहे की जे आम्ही गेले 20 वर्ष जवळजवळ मी ते आपल्या प्रभागात तिकडे कार्यरत आहे आणि मला वाटतं इकडे आपली जी कामं आहेत लोकांची, ती कामं करण्यासाठी जे पाठबळ असतं कुठली, ते आम्हाला योग्य पद्धतीने मिळू शकतील. आम्ही शेवटी राजकारण का करतो? शेवटी आम्ही राजकारण इकडे लोकांसाठी करतो. राजकारण म्हणजे जे हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख श्री BALASAHEBTHACKERAY यांची जी आम्हाला शिकवण आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि ते करत असताना त्या पद्धतीने आम्ही काम करताना श्री एकनाथ शिंदे साहेब जे आमच्या सर्वांचे नेतृत्व करतात त्यांच्या आशीर्वादाने, तसेच आमच्या इकडचे Navi Mumbai चे श्री विजय नाहटा साहेब असतील, श्री किशोर पाटकर साहेब असतील, तसेच आमचे मोरे साहेब, भोसले साहेब, या सर्वांच्या, आमचे मांडवे साहेब आहेत, पवार साहेब, सर्व जे आमचे नगरसेवक आहेत इकडचे, ते योग्य पद्धतीने काम करतात, Navi Mumbai च्या विकासासाठी इकडे काम करत आहेत. आणि मला वाटतं त्यांना हातभार आणि त्यांचे हात अजून बळकट करण्यासाठी आमच्यासारखी जर त्याच्यात जर सामील झाली तर जो आमचा मार्ग आहे, जो आम्हाला हिंदू हृदय सम्राट श्रीमान BALASAHEBTHACKERAY यांनी दिलेला आहे, त्या मार्गावर आम्हाला मार्गक्रमण करणं अधिक सोपं जाईल आणि लोकांची जास्तीत जास्त कामे आम्ही या पद्धतीने आणि या मार्गाने आम्ही करू शकू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. म्हणून आम्ही शिऊर दारवे इकडचे जे आमचे सर्व सगळे पदाधिकारी आहेत त्याने आता शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. नाही, आता एक सांगता नाही येणार, आता माननीय श्री शिंदे साहेबांनी सगळीच कामं जी केलेली आहेत, ते आपल्या महाराष्ट्राचा विकास असू दे, त्याच्यानंतर Navi Mumbai चे काही असतील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी, त्याच्यामुळे ते जे काही कामं करतायत त्याला आमचं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांची जी काम करायची क्षमता आहे आणि जी पात्रता आहे आणि त्यामुळे त्या आम्ही प्रभावित होऊन इकडे सगळेजण आज आमच्या शिवड दारव्याचे जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, त्याने आज इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून आज शिवसेनेत माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांसह मी इकडे प्रवेश केलेला आहे.